नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 7:30 वाजलेत. पाणी भरून जस्ट झालं आहे. गावात कसं सकाळी पाणी येतं, 6:30 6:45ला पाणी येतं. एका तास जातो पाणी भरण्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग पुढची सुरुवात. सकाळ मस्त झाले, धुकं आलं आहे सकाळच. आणि गावाकडे पाऊस जो काही चालू झाला आहे तो काही थांबायचं नाव घेत नाही आहे. म्हणजे आपण काल आलो गावी, तर कालपासून मला वाटतं तो जराही थांबलेला नाही. म्हणजे रिमझिम रिमझिम, आता पण काय असा मुसळधार पाऊस नाही आहे, पण रिमझिम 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 पडतो आहे. तर गावाला येण्याचं खास कारण म्हणजे यावेळेस आपल्याला जरा हनुमान मंदिराबद्दल विचार करायचा आहे. तर त्यासाठी काही जण आम्ही काल आलो आहे आणि आज संडे म्हटल्यावर बाकीचे काल रात्री बसले ते आज येतील, 8च्या गाडीने येतील. वरती जरा जायचंच आहे, कारण काल एक आपण डबा दिलेला असदवाडीमध्ये, तर तो डबा पण घेऊन यायचा आहे. तर वरती आता चाललो आहे, गाडी पण येईल 8ची. त्या 8च्या गाडीने बरेचसे जे मुंबईकर आहेत, पुणेकर आहेत ते गावी यावेळेस येतील, म्हणजे वाडीतले, काही गावची मिटिंग नाही, वाडीतली मिटिंग आहे. आणि मग मिटिंग होईल संध्याकाळी, बहुतेक आपण निघू सर्वांसोबतच. यावेळेस पावसाने जरा मनात काहीतरी विचित्रच आणलं आहे, म्हणजे सर्वीकडेच हाहाकार आहे, बऱ्याचशा गोष्टी होत आहेत, पूर येतो आहे सर्व ठिकाणी. कुठेतरी आपण पण जिम्मेदार आहे म्हणा या गोष्टीला, कारण हे जे कॉन्क्रिटीकरण होतं ना तो जरा रिस्की आयटम आहे. ॲक्च्युली इथेच तुम्हाला फरक जाणवेल. ही आपली गावची पायवाट आणि इकडे केलेलं कॉन्क्रिटीकरण हे जे आहे ना, आणि बराचसा फरक पडतो. पण ॲक्च्युली काळाच्या ओघात आपण पण पुढे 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 सगळ्या गोष्टी करत चाललो आहे. हे आपलं हनुमान मंदिर, आज इथेच मिटिंग आहे. तर आता कसं आहे, थोडंसं नव्या काळातली मंदिरं सगळ्या ठिकाणी दिसतात, मग त्यानुसार थोडं थोडं अपडेशन पण गरजेचं असतं. तर ह्याचं थोडंसं आपल्याला रिनोव्हेशन करायचं आहे. हे सगळं सामान वगैरे दिसतं हे काशा तात्या म्हणजे काशीराम तात्या त्यांचं आहे, लादे आणि इकडे सिमेंट वगैरे. हे बघा, जय बजरंगबली. ॲक्च्युली वाडी आहे ना खूप छोटी आहे आमची, म्हणजे गावातील सर्वात छोटी वाडी म्हणजे आमची. साधारण 17 ते 18 घरं आहेत फक्त वाडीमध्ये. बाकीच्या वाड्यांमध्ये कसं 40-50 घरं आहेत. आपली वाडी सर्वात छोटी पडते. तर छोटी वाडी असल्यामुळं हे डिसिजन घ्यायला पण बराच वेळ जातो. पण ठीक आहे, कसं आहे, काही काही गोष्टी कराव्याच लागतात. तर त्या पद्धतीने आज थोडीफार मिटिंग आहे. मिटिंगनंतर मग पुढे अपडेट होईल काय काय ते काय पुढचं पुढे बघू. पण सध्या तरी आज एक अशी मिटिंग आहे, काय करायचं, कसं करायचं किंवा कधी करायचं यावर सर्व नियोजन. गावच्या ठिकाणी एखादं काम म्हटलं ना की मग गावकी भावकी सर्व कुटुंब एकत्र येऊन सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर त्या पद्धतीने आज थोडीशी मिटिंग असणार आहे. त्यामुळे 8च्या गाडी बरेचसे येतील, पण ते पण आपल्याला आता भेटतील दुकानात, कारण आता रामाच दुकानाशी मी थोडं चाललो आहे.
चला परत यायचं इकडे 10 वाजता. मगाशी मंडळी रिमझिम असणारा पाऊस आता बघा परत वाढलाय. यावर्षी नेमकं त्याच्या पण मनात काय आहे ना ते आपल्याला पण माहिती नाही. उत्तराखंडमध्ये झालं, पंजाबमध्ये झालं, आता महाराष्ट्रामध्ये जे काय होतं आहे म्हणजे अक्षरशः हाल आहेत. आता जे महाराष्ट्रामध्ये सोलापूर पट्ट्याला जे चाललं आहे म्हणजे अक्षरशः लोकांचं सगळंच वाहून गेलं आहे. म्हणजे गाई, गुरं, म्हशी, त्याच्यामध्ये कपडा लत्ता, घरं सगळंच वाहून गेलं. आता ह्यांचं म्हणजे पुढचं आयुष्य काय किती बिकट असेल म्हणजे त्याचा आपण विचार पण करू शकत नाही. खतरनाक आहे सगळं. नेहमी बोलतो आपण, कधी कधी आपणच जिम्मेदार आहे, पण या सगळ्या गोष्टी होत राहणार. आता झालंय असं, आता आमच्या पट्ट्याला पण आहे ना, पहिल्यांदा शेती व्हायची, नाचणी व्हायची. नाचणी व्हायची तेव्हा डोंगरच्या डोंगर आहेत ना ते झाडं थोडी तोडली जायची, त्याच्यावर नाचणी केली जायची, त्याच्यानंतर लाकडाला जायची लोकं, त्यामुळे जंगल थोडं आटोक्यात होतं. आता प्रॉब्लेम असा पण झाला आहे की जंगलात कोणी जात नाही, जंगल भरपूर वाढलेत, म्हणजे भरपूर. ज्या ठिकाणी जंगल जास्त तिथे पाऊस नक्कीच पडणार. कसं आहे, आता आम्ही राहतो वरती डोंगराळ भागात, पण इकडेच पाऊस जास्त पडतो, म्हणजे खालच्या पट्ट्याची जी गावं असतात किंवा घरं असतात त्यांना तो त्रास होणारच आहे. कारण आता काय आपल्याला गॅसची सवय झाली आहे, त्यामुळे लाकडाला म्हणजे क्वचित लोकं जातात. तोच प्रकार सगळ्या गोष्टीत होतो. शेती होत नाही, शेती जास्त प्रमाणात होत नाही, शेती केली तर रानडुकरं वाट लावून टाकतात, मग त्यामुळे शेती पण होत नाही आणि मग सगळं जंगलच्या जंगल आहे ना ते वाढत चाललं आहे. बोलतो आपण जंगलं पाहिजेत, पण सगळं म्हणजे एकमेकांवर डिपेंड आहे, तशा त्या गोष्टी आहेत. म्हणजे शेती झाली तर जंगल थोडं नियंत्रित असतात, त्या पण गोष्टी आहेत मंडळी. आणि हे सगळं झालंच, त्याच्यानंतर मग आपण नको त्या ठिकाणी रस्ते बनवत चाललो आहे आणि तिकडे जिथे झाडं पाहिजेत तिथे झाडांची वाट लावत चाललो आहे, नको त्या ठिकाणी झाडं लावत चाललो आहे. आता आमच्या रस्त्याला झाडं लावलेत सरकारने, आता सरकारने लावलेत की वन विभागाने लावलेत देव जाणे, पण आमच्या पट्ट्याला रस्त्याला झाडं लावायची खरंच गरज आहे का? नको त्या ठिकाणी झाडं लावली जातात आणि ज्या ठिकाणी पाहिजेत त्या ठिकाणी तोडली जातात. आता काय काय मोठे मोठे प्रकल्प आहे, आता मुंबई गोवा हायवे समजा, त्याच्यात तर कत्तल झाली झाली. आता तो साखरपा मार्गे जो दाभोळ मार्गे एक रोड बनतोय, I think नागपूरला वगैरे जातोय तो हायवे, तर तो केवढा खतरनाक आहे. म्हणजे असे असे रोड बनतात त्याच्यामध्ये अक्षरशः आपण वाट लावून टाकतोय. मग तो निसर्ग कधी कधी कोपणारच आपल्यावर आणि त्याच्यानंतर मग वाट लागते, त्याच्यामध्ये भरडला जातो मात्र सामान्य नागरिक. कारण जी आता परिस्थिती आहे ना मंडळी सोलापूर पट्ट्याला, ती खतरनाक आहे. म्हणजे अक्षरशः आपण ज्या व्हिडिओ बघतोय तर ते बघूनच असं वाटतं की अरे काय चाललंय.
असं मंडळी, जे कोणी आपले तिकडचे सबस्क्रायबर असतील त्यांनी जरा काळजी घ्या. होईल आयुष्य मंडळी आहे ना, आयुष्याला परत सुरुवात करता येते. मात्र कसं आहे, स्वतः खंगून जाऊ नका. जे बघा व्हायचं ते झालंच, त्याला आता आपण आपल्या हातात पण काय नसतं. निसर्गापुढे कोणीच मोठा नाही आहे. जे काय झालं पण थोडं काळजी घ्या. अशा वेळेस जमेल तेव्हा आहे ना लोकांनी मदत करा. करतायत लोकं, जेवढ्या जेवढं जमतंय तेवढी मदत करतायत. आपल्याला जमेल तेवढी आपण पण करूयात. चला गाडी आली आपली, संगमेश्वर निवळी. आले हो काय रे? स्वागत आलं आलो तुमच्या. मग ठीकच कुठं आहेत आहेत ना? काय आहे ना? हा आलात काय? या या या, दरवाजा दरवाजा उघड. हा कुठं? फिरून या फिरून या. होय होय, नमस्कार. गाडी एकदम खाली करून टाकली हो. हा
एकच गाडी खाली झाली.
हो, काय बोलताय? नमस्कार.
नमस्कार.
गाडी खाली करून टाकली हो.
मस्त झोप आलेली.
आता आलेली तो काकी, तू पण आलेस? बरं केलंस.
मीटिंगला
नाही बघ, मी नाही मिटिंगला, मला माहिती नाही मिटिंगला.
तू कुठं चालला?
मामाकडे.
मामाकडे चालला.
काय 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 खेकडे बिकडे का रात्री वाटतं.
चला
हो ना.
छत्री घेतो. होय नाही वरनं. चला फ्रेश होऊन या मग लवकर. सूरज झोपला असेल अजून. चला आलो परत घरी. निकेत उठलाय काय काय माहिती. गावाला कशी झोप पण चांगली लागते ना. माझं कसं आहे, 6-7ला जाग येते. पावसात काल फक्त झोपलो होतो, आलो ना तर मग काल 9 वाजता उठलो. आता नाही, आता काय 6-7ला. आणि पाणी पण येतं ना, मग जेव्हा असतो तेव्हा तरी आईला थोडीशी मदत म्हणून पाणी भरायला उठतो. चला सर्वजण आलेत, फ्रेश वगैरे होऊन मग परत मंदिरात जाऊया. पाऊस पाऊस पाऊस, सगळीकडेच पाऊस पडतोय. ते सांगतात पूर्ण प्रवासात पाऊस होता. पावसाने हाल करून ठेवले सगळे. चला मंडळी, जेवण वगैरे झालंय, तर आता वरती मंदिरात जायचंय. हे कुठून कुठून आणलंस हे? हां,
आज आणला मी खाल्लं गोल्डीतून.
गोधडीतून?
मग
काय भारी आहे, नवीन नवीन आहेत रे. कोण कोण?
तुमच्या बहिणीचा पण असला कुत्रा.
आमचा ब्लॅकी आला ना तर काय खतरनाक आहे मग.
काढून टाकेल.
ब्लॅक पॅन्ट आहे.
तो येल बिल तो भांडणं होतील यांची.
अरे बाळा बघ चिबूड आल्या आल्या नशीब लागतं.
नित्या आला, हा आलेला चिबूड खायला. काल आम्हाला नशीब होतं म्हणूनच.
काल आम्ही पण आलो.
संजय पण आलाय. बाकीचे कुठे आहे? गंग्या, गंग्या कुठे आहे?
आता
गंगे आता आला रे.
आता आलाय.
हा.
चला मग सुरुवात करूया. चला मंडळी, meeting वगैरे मस्त झाली. मंदिराचं बांधकाम ॲक्च्युली यावर्षी चालू करायचं ना, त्या कारणाने मग ॲक्च्युली गावामध्ये वाडीमध्ये इथे स्थानिक आहेत, पण मुंबई आणि पुण्यामध्ये जे पण आहेत आमच्यासारखे ते सर्व मुलं आलेली, तरुण मंडळी, कारण गावाला तरुण मित्रमंडळ खूप ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आलेले, meeting झाली, आता सक्सेस झाली meeting. बहुतेक 1-2 महिन्यामध्ये हालचाली सुरू होतील मंदिराबाबत. तर आता आलेलो आहे घरी, जेवून घेऊया दुपारचं. आज पावसाने आहे ना जरा त्यातल्या त्यात आरामच केला आहे म्हणायला हरकत नाही. पाऊस नाही एवढा, निवांत निवांत एकदम वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस नाही आहे. एक चांगला आहे, नाही तर रोजच्या रोज आहे ना इकडे पाऊसच पाऊस असायचा. चला मंडळी जेवायला या. जेवणामध्ये काय आज आईने बनवलं आहे? बटाटा, बटाट्याची भाजी. झाली meeting एकदाची.
नाही.
मिटिंगसाठी घास आलेलो, सगळेच आलेले. आपण एक दिवस अगोदर आलो होतो, बाकीचे आज आले, काही जण काल संध्याकाळी आलेले. तर आता आज आपण निघणार आहे परत मुंबईला. म्हणजे कसं इकडचं काम झालं का आता परत ये जा ये जा होणार आहे. गेल्या वर्ष म्हणजे पूर्ण गेला घरामध्ये, ह्यावेळेस आता मंदिरासाठी यावं लागणार आहे. आणि आपलं पण खूप छोटी मोठी कामं आहेत, जेवून घेऊया. मगाशी मंडळी बोलत होतो पाऊस नाही पाऊस नाही, पाऊस आला बघा. ते पावसाचं गावाकडे हे असं आहे, अचानक येतो. आता हा चालू झाला तर काय जायचं नाही संध्याकाळपर्यंत. लाईट मला वाटतं 2 दिवसात आज गेली नाही, लाईट गेली नव्हती.
आज गेली, आम्ही आल्यापासून लाईट नव्हती.
आज मला वाटतं म्हणजे मोठा पाऊस पडत असेल संगमेश्वर पट्ट्याला, काळोख झाला बघा घरी. पाऊस आता गडबड करतोय, दिवसभर काय नाही, पण मला वाटतं जो काय आहे ना आता हा दुपारनंतरचा जोरदार येईल, तो संध्याकाळपर्यंत जायचा नाही. मुंबईला पण पाऊस पडतोय बऱ्यापैकी. चला म्हणजे झाली meeting, सगळं काय झालं. एक शॉर्ट ट्रिप होती गावाकडची, जास्त काय आपण कुठे गेलो नाही, पण जंगलात गेलो, फेरफटका केला. त्याच्यानंतर आता सर्व आलेले कोकणवासी परत कोकणात आले होते, तर meeting वगैरे झाली. त्यानंतर कामं बघूया आता दिवाळीनंतरच चालू करतील, कसं काय होईल तेव्हा बघूया. आता दिवसभरात काय कुठे जास्त काय जाता तर येणार नाही आणि संध्याकाळी आपल्याला परत निघायचं आहे. तर मुंबईचा प्रवासाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. गावाकडे म्हणजे कसं आहे, एखादं काम करायचं म्हटलं ना तर गावकी भावकी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे गावातल्या सर्व व्यक्ती, पर्सनल तुमचं काम असेल, म्हणजे काय लग्नकार्य असेल, गोंधळ असेल, तरीसुद्धा कसं गावातले सर्व एकत्रित येऊन कामं करतात. यामुळं जे गावातले आहेत ना त्यांना गावकी भावकीचं महत्त्व माहिती आहे. अजूनही एखादं लग्न असलं तर आम्ही मुंबईतून येतो, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे सगळी मंडळी बनवते आणि त्यानंतर आम्ही जेवण वाढायला स्वतः असतो आम्ही, आणि पोरं सगळी असतात. म्हणजे जो यजमानी असतो, यजमानी म्हणजे ज्याच्या घरी कार्य आहे तो माणूस, तो फक्त मग पाहुणे रावण्यांची देखभाल, काय त्या रूढी परंपरा असतात त्या सगळं करण्यामध्ये तो बिझी असतो. आणि बाकीचं जे काय जेवणा खाण्याचं पासून जे सगळी कामं असतात मग सगळं, आता एखादं लग्नकार्य म्हटलं तर केळ लागते, ती पसवलेली केळ आणण्यापासून ती छोटी मोठी कामं असतात. मंडप व्हायला काय जर आपल्याला मदत करायची असेल, ही सगळी कामं जेवणापासूनची सगळी कामं हे सगळं भावकीच करते. तर अशा या भावकीच्या कामाला थोडी यावर्षी सुरुवात होणार आहे, कारण मंदिराचं काम चालू होतं आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे, त्याचाही थोडा थोडा अपडेट तुमच्यापर्यंत येईलच, पण तात्पुरत्या स्वरूपात मंडळी थांबूया. तर आता पाऊस आला तर कुठे काय जाणं तर होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढे आपण आता निघणार आहे मुंबईला, तर त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच. चला बाय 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 चल बाय बाय.
Bye bye.
चला गेला पाऊस वाटतं.